संत ज्ञानेश्वर महाराजांच्या 729व्या समाधी सोहळ्याचे व 750व्या जन्मोत्सव वर्षाचे औचित्य साधून अरण येथे 100 महिलांच्या वतीने टाळ चिपळ्यांच्या नादात हरिनामाचा गजर करण्यात आला. ज्ञानियांचे राजे संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर माऊली महाराज यांच्या 729व्या समाधी सोहळ्याचे आणि 750व्या जन्मोत्सव वर्षाचे औचित्य साधत हरिपाठ परिवार सोलापूर यांच्या 100 महिलांच्या वतीने श्री संत शिरोमणी सावता माळी महाराज समाधी तीर्थक्षेत्र अरण येथे हरिपाठाचा भव्य सोहळा भक्तिभावात संपन्न झाला. भक्तीची परीक्षा पाहण्यासाठी पंढरीचा पांडुरंग स्वतः सावता महाराजांच्या मळ्यात अवतरल्याचा उल्लेख संत परंपरेत आढळतो. त्यावेळी संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराज व देवाचे लाडके भक्त संत नामदेवराय हेही अरण येथे प्रभूचा शोध घेत पोहोचले होते. त्या त्रिवेणी संगमानुभवाने प्रेरित होऊन या ठिकाणी हरिनामाचा उत्सव भरविण्यात आला. कार्यक्रमाच्या प्रारंभी हरिपाठ परिवाराचे प्रमुख बळीराम जांभळे यांच्या हस्ते संत शिरोमणी सावतामाळी महाराज समाधीचे पूजन करण्यात आले. यावेळी सचिन भोसले, चंद्रकांत जांभळे, तुकाराम जांभळे, गुरुनाथ ताटे, सौरभ बोंगे, सुरेश जांभळे आदी मान्यवर उपस्थित होते. पूजनानंतर हरिपाठ परिवार शाखा लष्कर महादेव मंदिर यांच्या प्रमुख मनोरमा पट्टमवार यांच्या पुढाकाराने महिलांनी ज्ञानेश्वरी ग्रंथातील पहिला अध्याय भावपूर्ण स्वरात पठण केला. श्री संत सावतामाळी महाराज समाधी ट्रस्टचे अध्यक्ष विठ्ठल गाजरे यांनी हरिपाठ परिवाराचे प्रमुख बळीराम जांभळे यांचा विशेष सन्मान करून त्यांची सेवा भावना गौरवली. कार्यक्रमात गायन सेवा बळीराम जांभळे महाराज, चंद्रकांत जांभळे, रेखा पवार, अश्विनी जांभळे, गीता क्षीरसागर, पूनम व्यवहारे, सुनीता गाडवे, सोनाली केसरे यांनी सादर केली. मृदंगाची साथ अनिकेत जांभळे, सौरभ बोंगे, समर्थ कांबळे, शंभू महाराज जांभळे, अंजली लोखंडे, भक्ती परदेशी यांनी दिली. या संपूर्ण हरिनाम सोहळ्याचे आयोजन व नियोजन अविराज जांभळे यांनी उत्तमरित्या पार पाडले. अरणच्या पवित्र भूमीवर 100 महिलांनी एक सुरात घेतलेला हरिनामाचा गजर भक्तिमय वातावरण निर्माण करून उपस्थितांना आध्यात्मिकतेची अनुभूती देऊन गेला.